काही वेळेस आपण कितीही कष्ट किंवा मेहनत करत असून देखील आपण जो काही व्यवसाय करत आहोत किंवा नोकरी करत आहोत त्यामध्ये म्हणावे तितके यश आपल्याला मिळत नाही. आपण कितीही मेहनत घेतली तरीही कामामध्ये यश मिळत नाही. आपल्या घरामध्ये कितीही पैसा आला तरी तो टिकून राहत नाही. कायम पैशाची टंचाई निर्माण होत असेल किंवा घरात आलेला पैसा ह्या ना त्या कारणाने खर्च होत असेल तर त्यामुळे घरामध्ये सतत वादविवाद भांडणे हे होत असतात व घरामध्ये अशांतता निर्माण होते आणि याच अशांततेमुळे घरामध्ये नकारात्मक शक्ती ही जास्त प्रमाणात वाढते. आणि म्हणूनच आज आपण एक असा उपाय पाहणार आहोत की तो केल्यामुळे या सर्व समस्या निघून जातील, घरामध्ये पैसा टिकून राहील, घरातील अशांतता दूर होईल, घरात सुख समृद्धी नांदेल, सकारात्मक शक्तीचा प्रवेश घरामध्ये होईल. या पैशाच्या समस्येवर मात करण्यासाठी आज एक आपण घरगुती व छोटासा उपाय पाहणार आहोत. तो उपाय कसा करावा, कधी करावा व कोणत्या ठिकाणी करावा याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. पुढे जाण्याआधी चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करायला विसरू नका. तसेच आपल्या मित्रपरिवारांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तांदळाचा थेट संबंध हा चंद्रग्रहाशी असतो, ज्याचा प्रभाव मनुष्याच्या शरीरावर व मनावर होत असतो. मन शांत करत असतो, त्यामुळे योग्य निर्णय घेण्याची क्षमता आपल्यामध्ये निर्माण होत असते. शुक्रवारच्या दिवशी आपल्या घरामध्ये आपण ज्या डब्यामध्ये तांदळाचा साठा करत असतो त्या तांदळाच्या डब्यात खडीसाखर ठेवायची आहे. ही खडीसाखर तुम्ही प्लॅस्टिकच्या पिशवीत बांधून ठेवा किंवा एखाद्या चांदीच्या वाटीमध्येही ठेवू शकता, पण शुक्रवारच्या दिवशी हा उपाय आपणाला करायचा आहे. खडीसाखर ही शुक्रग्रहाशी संबंधित आहे. कुंडलीतील शुक्रग्रह हा घरातील वैभवाशी संबंधित असतो आणि म्हणूनच जर तांदळाच्या डब्यात आपण एखाद्या पिशवीत किंवा चांदीच्या वाटीत थोडीशी खडीसाखर ठेवली तर त्यामुळे शुक्रग्रहाचा प्रभाव आपल्या घरावर पडतो आणि त्याचमुळे आपल्या घरामध्ये वैभव येते, आपल्याला योग्य निर्णय घेण्याची क्षमता वाढते. अशा पद्धतीने आपणाला शुक्रवारच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. मन शांत राहते. मन शांत राहिल्यामुळे योग्य निर्णय घेण्यास मदत मिळते. व्यवसायामध्ये किंवा नोकरीमध्ये घेतलेला घेतलेला योग्य निर्णय यामुळे त्याचा योग्य मोबदला आपल्याला मिळतो आणि घरात पैशाची बरकत होते. याचमुळे घरातील वादविवाद दूर होतात, घरात शांतता निर्माण होते व घरामध्ये पैसा टिकून राहतो. असा हा छोटासा घरगुती उपाय तुम्ही देखील नक्की करून बघा. याचा प्रभाव तुम्हाला नक्कीच दिसून येईल. कधीही तुम्हाला पैशाची टंचाई भासणार नाही व केलेल्या कामामध्ये यश हे नक्कीच मिळेल. जर तुम्हाला या व्हिडिओमधील माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आपल्या या आध्यात्मिक यूट्यूब चॅनेलला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.